मी डॉक्टर राहुल तुळशीराम कांबळे, मुखेड तालुका, जिल्हा नांदेड इथून आलेलो आहे. Adhunik Kesari हा पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्त जो आमचा आज सन्मान झालेला आहे, हे अतिशय वंदनीय आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून मुखेड तालुक्यामध्ये मी माझ्या डिपार्टमेंट म्हणजे पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून मी ज्या क्षेत्रामध्ये काम करत आहे त्या क्षेत्रामध्ये पशुसंवर्धनच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांच्या दारामध्ये जाऊन काम करत असतो. मी माझ्या आयुष्यातला जन्मदिवस असेल, कोणताही कार्यक्रमात माझ्या घरातला उत्सव असेल, मी सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मी ते साजरा करत असतो. अनेक मी मुखेड तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी पशु प्रदर्शन, पशु शिबिरे, पशु चिकित्सक रोग ह्या निमित्ताच्या माध्यमातून मी अनेक मोफत पशुरोग निदान शिबिर तालुक्यामध्ये आयोजित केलेले आहेत. आणि मी रस्त्यावरील ज्या ॲक्सिडेंट होतात गायी, ज्या रस्त्यावरील पडलेल्या गायी असतात त्या गायांना मी मोफत सेवा मी मुखेड शहरामध्ये दिलेली आहे. त्याच माध्यमातून महापुरुषांची जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, त्या माध्यमातून मी एक वेगळी कल्पना केली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर नाही तर डोक्यात घेऊन ही संकल्पना आपण रुजली पाहिजे. म्हणून मी गेल्या 20 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त 18 तास अभ्यास ही उपक्रम नांदेड जिल्ह्यामध्ये मी सुरुवात केलेली आहे. यावर्षी मी 1,500 विद्यार्थी अभ्यासाला बसून महामानवास अभिवादन करण्याची संकल्पना केलेली आहे. हीच नाही, अनेक महापुरुषांच्या जयंती आपण गाजून डीजे वाजून न करता की त्यांच्या विचारातून साजरी झाली पाहिजे, ही संकल्पना मी माझ्या तालुक्यामध्ये मी करत असतो. मी माझ्या मुलींचा वाढदिवस असेल, माझ्या पत्नीचा वाढदिवस असेल, आमच्या लग्नाचा वाढदिवस असेल, तो कार्यक्रम सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच मी साजरा करत असतो. कारण की आपण काहीतरी ह्या भारत देशाचं देणं आहोत. ते देणं म्हणजे आपण इथं कशासाठी आलेलो आहोत जन्म, की आपण इथून काहीतरी आपण कोरे करकरीत जाणार आहात, आलात कोरे करकरीत आणि जाणार पण कोरे करकरीत आहात, की आपणाला काहीतरी देऊन जायचं आहे. त्यासाठी मी माझं आयुष्य सामाजिक उपक्रमासाठी मी इथं ठेवलेलं आहे. मी येणाऱ्या कोणत्याही काळामध्ये जो गरीब, सूचित, वंचित असेल त्यासाठी मी इथं मी माझ्या तालुक्यामध्ये मी काम करणार आहे. मी माझ्या क्षेत्रामध्ये मी पशुसंवर्धन माध्यमातून शेतकऱ्यांच्या दारामध्ये जाऊन मी शेतकऱ्यांना सेवा देण्याचं काम तिथं मी करणार आहे. आणि ह्याचाच दखल Adhunik Kesari आयडॉल राज्यस्तरीय 2025चा पुरस्कार मला आमचे पत्रकार संजय कांबळे यांनी आमची या क्षेत्रामध्ये निवड केली आणि आधुनिक केसरीचा हा महाराष्ट्र आयडॉल 2025चा मला पुरस्कार दिल्याबद्दल मी केसरी परिवारांच्या व सर्व सदस्याचा मनपूर्ण मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मला हा सन्मान केल्याबद्दल मी सर्वांच्या टीमचं मनापासून धन्यवाद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.